नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त कपिल तरुण मंडळांनी आज संविधान रॅली काढली. विशेषतः आज कपिल तरुण मंडळाचा सुवर्ण महोत्सव सोहळा आहे. या दरम्यान कपिल तरुण मंडळातर्फे पुस्तक वाटप व वृक्षारोपण करणे, स्त्री भ्रूण हत्येवर व्याख्यानमाला, अकरावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार, रक्तदान शिबिर व पंच्याहत्तर विद्यार्थी हे पंच्याहत्तर मिनिट पुस्तक वाचन करतील. सुवर्ण महोत्सवानिमित्त हे कार्यक्रम मंडळाचे अध्यक्ष शुभम शुभम उबाळे, पंकज माचले, सौरभ शिंदे, सिद्धार्थ उबाळे, वैभव गायकवाड, उमेश आहोळे, दत्ता शिंदे, दिनू तापपेरे, प्रवीण माचले, कुणाल दीपक यांच्या देखरेखीमध्ये होणार आहे. कपिल तरुण मंडळांनी आतापर्यंत दोन वेळा सर्व उत्कृष्ट जयंतीचा आयुक्तालयातर्फे बक्षीस घेतलेले आहे. रवी कांबळे व पंकज माचले यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूरचे आयुक्त अहमद जाधव साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक वेळा शिक्षक हौसिंग सोसायटीच्या बौद्ध विहाराला भेट देऊन गेले. नमो बुद्धाय, जय भीम.
हे गायकवाड.
यांना प्रथमतः मानाचा जय भीम. आज भीम जयंतीच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. मी आता सगळ्यांना सांगू इच्छिते की आज आपल्याला इथं उभे राहण्याची जी शक्ती दिलेली आहे ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्याला मिळालेली आहे. मी आणि आम्ही माझ्या ज्या सहकारी मैत्रिणी आहेत, आम्ही सगळ्याजणी ह्या स्त्रियांची जी सशक्तीकरणासाठी काम करतो आणि तिथे नक्कीच आम्ही जे बाबासाहेबांचे जे विचार आहेत आणि त्यांचा जो अभ्यास आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्षित करा, याची अंमलबजावणी आम्ही स्वतःही करतो. मग ऑफिस, आमचं कार्यालय असेल, आमचं क्षेत्र असेल आणि आमच्या महिला असतील, आम्ही सगळ्यांना स्वतःही अंमल अंमलबजावणी करतो आणि आमच्या महिलांनाही करण्यासाठी सांगत असतो. आणि प्रत्येक ठिकाणी महिलांनी जर पुढाकार घेतला आणि शिक्षित झालं तर जसे म्हण आहे की एका घरात जर एक महिला शिकली तर अख्खं कुटुंब शिकलं जातं. तर प्रत्येकाने डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आत्मसात करून त्यांची जर अंमलबजावणी केली आणि आपल्यावर जो अन्याय होतो त्याच्यासाठी जर आपण उभे राहिलो तर नक्कीच जे काही म्हणजे घटना होतात, ज्या काही गोष्टी होतात त्या नक्कीच कमी होतील. आणि मी सगळ्या स्त्रियांना सांगू इच्छिते की सगळ्या स्त्रियांनी शिक्षण घ्यावं, त्यांच्या घरातील सगळ्या ज्या मुलं आहेत त्यांच्या त्यांना शिक्षण द्यावं आणि जो लढा आहे त्याच्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं. जय भीम.
चालू केलं का? वन टू थ्री कर चालू बरोबर. जय भीम. भीम. जय भीम. मी विश्वास गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, प्रबोधन विचार मंच, सोलापूर. मित्र, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त समस्त बहुजन बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोलापूर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक दुर्मिळ नातं आपल्याला पाहायला मिळते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सोलापूरला अकरा वेळा पदस्पर्श केलेला आहे. त्याचबरोबर माता रमाई यांचंही वास्तव्य सोलापूर जिल्ह्याला लाभलेलं असल्यामुळे सोलापुरातील आंबेडकरी जनता, आंबेडकरी प्रेमी अनुयायामध्ये एक मोठा उत्साह आणि एक मोठा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतो. सोलापूरचा भीम अनुयायी हा बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचं कार्य अत्यंत जोमानं पुढे घेऊन जाण्याच्या उद्देशाने चौदा एप्रिल ते एकवीस एप्रिल पर्यंत हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सप्ताह साजरा करीत करण्यात येत आहे. आजपासून रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी या सात दिवसाच्या सप्ताहाचा समारोप भव्य मिरवणुकीने संपन्न होतो आणि ही सोलापूरची भीम जयंती, सोलापूर अनुयायांच्या भीम जयंती ही संपूर्ण भारत देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये याची ख्याती पसरलेली आहे. असे असताना आज बाबासाहेबांच्या नाचून बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना आज आपल्याला त्यांचे विचारही आपल्याला आत्मसात करणे गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश होता की माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा मी सांगितलेल्या मार्गाचा अवलंब करा, त्यामध्ये तुमचा उद्धार आहे. आणि हा विचार आम्ही प्रबोधन विचार मंचाच्या वतीनं या विचाराला अनुसरून सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता निर्माण झाला पाहिजे. बाबासाहेबांच्या विचाराचा जर कार्यकर्ता निर्माण झाला तरच तो क्रांती करू शकतो आणि प्रतिक्रांतीला रोखण्याचे सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आम्ही लवकरच सोलापूर शहरामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा कार्यकर्ता निर्माण होण्यासाठी एक हजार तरुणांचं एक भव्य भव्य कार्यकर्ता शिबिर आयोजन करण्याचा आमचा संकल्प आज आम्ही या दिनी जयंतीनिमित्त करण्यात आलेले आहे. आणि या उपक्रमामध्ये सोलापुरातल्या आंबेडकर अनुयायांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.
बोलू का? आज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सुंदर एंटरप्राइजेस, आदित्य आठवले व हॅपी क्लब यांच्यातर्फे मोफत पाणी बॉटल वाटण्यात वाटण्याचा उपक्रम आम्ही राबव राबव राबवलेला आहे. तर आज दुपारी आम्ही अडीच हजार पाणी बॉटल वाटलेले आहे आणि आता सध्याला आम्ही अडीच हजार पाणी बॉटल वाप वाट वाटतोय.
वाटप केलेलं आहे.
हो.
पहिल्यांदा अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आ- आपण पहिल्यांदा वाटप केलेलं आहे.
नाही, हे दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष झालं.
दुसरं वर्ष आहे.
बरं, स- दुपारपर्यंत किती वाटप केलेलं आहे आपण?
अडीच हजार केलेले आहेत.
आज अ, जयंतीच्या.